सांगू राणी मला गाव सुटना कस सांगू राणी मला गाव सुटना बंद कळ्या मंदी माझ नाग अंग जिंचा मंदी दुनिया झाली कशी तंग जो तो आहे राणी आपल्या धुंदी मध्ये दंग माणसांनी माणसांचे सोडले का रंग म्हाताऱ्याच्या धोत्राची गाठ सुटना काय सांगू राणी मला गाव सुटना पारी आली सरी गेली झाली त्याची तारी पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी कॉलेजच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी आपल्या चिपऱ्या कपड्या मंदी फिरती साऱ्या पोरी म्हातारीच्या डोहीवरला पदर हटना काय सांगू राणी मला गाव सुटना शहरातली गाडी बघा धुमच गाती भावनांनी भावनांशी तोडली कानाती ओल चिंब पावसात ओली चिंब माती शारदाच्या चांदण्यात भिजल्या काग राती सरजा राजाची जोडी माग हटना काय सांगू राणी मला गाव सुटना गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी दिवाळीच्या सणासाठी जमली ही मंडळी सुरसुरीच्या सुरा मंदीचा खुपूर्ण पोळी चुलीवरल्या भाकरीची चव ही सुटना काय <प्रेंगा> सांगू राणी मला गाव सुटना कस सांगू राणी मला गाव सुटना गाव सुटना Ngawa Suterna, Ngawa Suterna. Thank you.